छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळतो. आपल्या अंगी असलेल्या कला प्रदर्शित करण्याची संधी विद्यार्थ्यांना प्राप्त होते. त्यामुळे स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देणारा मंच होय, असं प्रतिपादन अचलपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधीर अरबट यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मत व्यक्त केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाल्मिकपूर येथे आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पंचायत समिती गटविकास अधिकारी सुधीर अरबट, उद्घाटक म्हणून प्रहारचे जिल्हा प्रमुख छोटू महाराज, वसू सरपंच एकनाथ पाखरूत, उपसरपंच प्रतीक्षा ठवकर, गटशिक्षणाधिकारी राम चौधरी, विस्तार अधिकारी विनोद सावळे, प्रशांत शिरभाते, मनोज शिरभाते, सुधीर गोटघडे, इरफानभाई, पोलीस पाटील अरविंद वर्धे, अतुल वाट, विनोद सरदार, प्रशांत गोरले, ज्ञानेश्वर दांडगे आणि कासमपूर ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारानं राष्ट्रभक्ती प्रेरणादायी सर्वधर्म समभाव महापुरुष यांच्या विचारांवर असलेल्या गीतांवर नृत्य सादर करून प्रेक्षकांना भारावून टाकलंय. या कार्यक्रमाचे संचालन आम्रपाली गुळदे, प्रास्ताविक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मनीष कडू यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुरेश माहोरे यांनी केले.
पालकवर्गांनी चांगला प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि निश्चितच प्र- प्रत्येक पालकाला असं वाटते की आपला मुलगा मुलगी चांगले शिकले पाहिजे, चांगली उंच भरारी घेतली पाहिजे. त्यासाठी त्यांना लहानपासून लहानपणापासूनच चांगले धडे देणे आवश्यक आहे आणि जवळपास सर्व पालक.
न्यूज जी महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.